एक फकीर इकडे बर लवकर. बरकत यायला बाबा तुमचे 41 राहू द्या, त्यांचे 21 राहू द्या. माणसं आपल्या माझ्या विश्वासावर आली म्हणून म्हैस माझ्या शब्दाला मान राखा. 1,25,000 मारा. किती? चला.
अहो थांबा राव.
एक एक हात द्या. बोलून 95 ला मार नको मार.
मार. इकडे म्हैस.
अरे ऐक.
देणार नाही बरं का
हा, दलाली नाही बरं का भाऊ. मारा.
हो हो. प्रथमतः महाराष्ट्र राज्यातील सर्व शेतकरी बांधवांना मानाचा जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय श्रीराम. तर आपण बघू शकता या घोडेगावच्या बाजारातील टॉप 3चे म्हशी आहेत. वेळेला झालेल्या 8-8 दिवसात वेतील अशा म्हशी आहेत.
या जोडा घ्या बरं इकडे.
14-14 14-14 लिटर प्लस म्हशी दूध देतील या अशा म्हशी आहेत. तुम्ही बघू शकता एकदम टॉपच्या टॉप क्वालिटीच्या मुर्रा बाजारात एक नंबर क्वालिटीच्या म्हशी आहेत. तर या म्हशी खरेदी करावयाच्या असतील तर खाली तुम्हाला मोबाईल नंबर दिला आहे, ते संपर्क साधा. धन्यवाद. घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. महाराष्ट्र राज्यातील टॉपचा आणि प्रसिद्ध असलेला बाजार आहे हा. हजारो म्हशी या ठिकाणी बघायला मिळतात.
करा चेक, सगळं व्यवस्थित चेक करा, सगळं व्यवस्थित चेक करा. केले का चेक? केले का व्यवस्थित? करू द्या, करू द्या. करा चेक. घेऊ नको, टचकू नको अजिबात. म्हशी कधी मारीत नसत्यात, गुदगुल्या होत्यात.